मित्रांनो, तर शेटपाशी आडीचा माल पण उपलब्ध झालेला होता. तर शेट नवीन माल आता उपलब्ध झालेला आहे. शेट याच्याबद्दल पण आपल्याला सगळी इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेटपाशी तीस बैल होते, त्याच्यातून सहा बैल विकले विकलेले आहे आणि बाकीचे जे उरलेले चोवीस बैल बाकी आहे, तर त्यांचा मी व्हिडिओ बनवून तुम्हाला आता दाखवत आहे.
सहा बैल विकले, चौ चोवीस बैल राहिले.
तर शेट हे कोणती जातचे बैल आहे?
हे हळीचे देवणी जातचे बैल आहे.
या आडीचे जे आहे देवणी जातचे. आणि शेट कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला वखराला चालू आहे.
गाडीला वखराला चालू आहे.
हा,
आणि काय किंमत ठेवली शेट यांची?
यांची किंमत एक पाच आहे.
एक पाच आहे.
हम्म.
आणि आमच्या सबस्क्रायबांसाठी
कमी जादा होऊन जाईल. तुमच्या संस्कार एक लाखला देऊन टाकू. व्यवहारमध्ये अजून पुन्हा कमी जास्त व्यवहारमध्ये होऊन जाईल.
तुम्ही इथं आल्यावर कमी जास्त होणार आहे. तुम्ही इथं येऊन त्यांच्याशी बोलून चालून हे कमी होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप असे चांगल्या जोड्या आहे. आता आपण हे दुसरी जोडी आहे, याच्याबद्दल पण शेट आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेट किती किती दात आहे?
हे दोन्ही दोन दोन दात.
दोन्ही दोन दोन दात आहे. आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हा, गाडीला वखराला चालू आहे.
गाडीला वगैरेला चालू आहे.
हा,
आणि काय किंमत ठेवली शेट?
यांची थोडी ऑफर आहे, पंच्याऐंशी हजार.
ऑफर आहे पंच्याऐंशी हजार. आणि शेट काही कमी जास्त सबस्क्रायबांसाठी
तुमच्या संस्कारासाठी पाच हजार रुपये कमी घेऊन टाकू, ऐंशीला देऊन टाकू.
ऐंशी हजारला जोडी आपल्या सबस्क्रायबांसाठी भेटणार आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप चांगली अशी जोडी आहे. तर आता आपण तिसरी जोडी पाहू. मित्रांनो, ही तिसरी जोडी आहे, याच्याबद्दल पण शेट आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे.
साडे राहते.
तर शेट हे कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला वखराला चालू आहे.
गाडीला वगैरे चालू आहे. आणि किती किती दात आहे शेट?
हा, हे बिंदात आहे, बिंदात अदात वासर.
दोन्ही बिन दात आहे. हातात वासरा आहे. आणि शेट कोणती जातची? देवणी हाळी.
हळीचे देवणी जात.
देवणीचे देवणी हाडी जातचे आहे, लाल कंधार. तर शेट काय किंमत ठेवली यांच्या?
पंच्याहत्तर हजार सांगायचं आहे, सत्तर हजारला देऊन टाकू आणि व्यवहारमध्ये कमी जास्त पुन्हा करून घेऊ.
व्यवहारमध्ये पुन्हा जा पुन्हा कमी जास्त होणार आहे. तुम्ही या इथं पाहू शकता, पाहून गाडीला वगैरे चालू आहे, पाहून खरेदी करू शकता.
गाडीला वखराला चालू आहे.
तर धन्यवाद. तर मित्रांनो, एक चौथी जोडी आहे शेट, याच्याबद्दल पण आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेट हे किती किती दात आहे?
बिंदात आहे दोन्ही बी.
दोन्ही पण बिंदात आहे. आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेट?
गाडीला वखराला चालू आहे.
गाडीला वगैरेला चालू आहे. आणि शेट काय किंमत ठेवली यांची?
यांची पंच्याहत्तर हजार,
पंच्याहत्तर हजार किंमत आहे. आणि आपल्या सबस्क्रायबांसाठी काही कमी जास्त?
सत्तर हजारला फायनल देऊन टाकू.
आपल्या सबस्क्रायबांसाठी सत्तर हजारला जोडी भेटणार आहे. तर जोडी तुम्ही पाहू शकता, खूप चांगली अशी जोडी आहे, बिंदात वासरं आहे. तर धन्यवाद. तर मित्रांनो, एक चौथी जोडी आहे शेट, याच्याबद्दल पण आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेट हे किती किती दात आहे?
बिंदात आहे दोन्ही बी.
दोन्ही पण बिंदात आहे. आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेट?
गाडीला वखराला चालू आहे.
गाडीला वखराला चालू आहे. आणि शेट काय किंमत ठेवली यांची?
यांची पंच्याहत्तर हजार,
पंच्याहत्तर हजार किंमत आहे. आणि आपल्या सबस्क्रायबांसाठी काही कमी जास्त?
सत्तर हजारला फायनल देऊन टाकू.
आपल्या सबस्क्रायबांसाठी सत्तर हजारला जोडी भेटणार आहे. तर जोडी तुम्ही पाहू शकता, खूप चांगली अशी जोडी आहे, बिंदात वासरं आहे. तर धन्यवाद. मित्रांनो, ही पाचवी जोडी आहे, याच्याबद्दल पण शेट आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेट हे किती किती दात आहे?
दोन दोन दात.
दोन दोन दात आहे का?
हा, गाडीला वखराला चालू आहे.
आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेट? गाडीला आणि वखराला चालू आहे. आणि काय किंमत ठेवली शेट यांची?
यांची पंच्याऐंशी हजार रुपये.
पंच्याऐंशी हजार रुपयाची किंमत आहे.
पंच्याऐंशी सांगायचे, एक्क्याऐंशीला देऊन टाकू.
एक्याऐंशीला ही जोडी भेटणार आहे. तर चार हजार रुपये तुमच्यासाठी आपले सबस्क्रायबांसाठी ऑफ होणार आहे. तर तुम्ही जोडी पाहू शकता, खूप अशी चांगली जोडी आहे.
तर धन्यवाद. मित्रांनो, ही सहावी जोड आहे, याच्याबद्दल पण शेठ आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेठ, हे किती किती दात आहे?
हे दोन्ही चार चार दात.
दोन्ही चार चार दात वासरे आहे. आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेठ हे?
गाडीला वखराला चालू आहे.
गाडीला आणि वखराला चालू आहे.
हा, एक्क्याऐंशी हजार.
आणि यांची काय ऑफर ठेवली आपण? एक्याऐंशी हजार याची ऑफर आहे आणि
एक्क्याऐंशी सांगायला पंच्याहत्तरला देऊन टाकू.
पंच्याहत्तरला ही जोडी भेटणार आहे. आणि काही ऑफर आमच्या सबस्क्रायबांसाठी?
हजार दोन हजार इकडं तिकडं कमी करून घेऊ.
हजार दोन हजार इकडे तिकडे होणार आहे. आणि तुम्ही इथे आल्यावर तरी पण तुम्ही आले नाही इथं,
व्यवहारमध्ये कमी जास्त पूर्ण जोड्यामध्ये करू शकतो आपण.
हा पूर्ण जोड्यामध्ये इथं कमी जास्त होणार आहे. तुम्ही या फक्त आणि यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. तर आपण आता ही दुसरी जोडी पाहूया. सातवी जोड आहे, याच्याबद्दल पण शेठ आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेठ, हे कोणती जातची?
हे देवणी जातीचे.
हे दोन्ही जातीची.
हा,
आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेठ?
गाडीला वखराला चालू आहे.
गाडीला आणि वखराला चालू आहे. आणि काय किंमत ठेवली यांची आपण?
यांची पंच्याऐंशी हजार रुपये.
पंच्याऐंशी हजार किंमत आहे.
हा,
आणि आमच्या सबस्क्रायबांसाठी,
पंच्याहत्तर हे ऐंशी हजारला देऊन टाकू.
आपल्या सबस्क्रायबांना ही जोडी ऐंशी हजारला भेटणार आहे. खूप चांगली अशी कलरमध्ये पण एकदम एक नंबर अशी जोडी आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर धन्यवाद. आठवी जोडी आहे आणि याच्याबद्दल पण शेठ आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेठ, हे किती किती दात आहे?
दोन्ही चार चार दात.
दोन्ही चार चार दात आहे. आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेठ?
हा, गाडीला वखराला चालू आहे.
गाडीला आणि वखराला चालू आहे. आणि काय किंमत ठेवली यांची आपण?
त्यांचे पंच्याण्णव हजार रुपये.
पंच्याण्णव हजार यांची किंमत आहे. आणि काही सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
नव्वद हजारला देऊन टाकू.
नव्वद हजारला जोडी भेटणार आहे. आणि एक म्हणजे यांची दावा नीटच राहते. पीरबावडामध्ये यांची लय मोठी दावा नाही, तुम्ही पाहू शकता. वीस वीस हा
तीस बैल आणले होते, तर त्याच्यामधून सहा बैल विकले, सव्वीस बैल बाकी आहे. आजच बैल गाड्या उतरल्या होत्या, दोन गाड्या आयशर.
हा आणि इथे लय अशी पब्लिक असते. आता आम्ही समजा चार पाच वाजता बनवत आहे, तर याच्यामुळे इथं पब्लिक नाही आहे. तर तुम्ही सकाळी त्यांचे सहा बेले विकलेले आहे.
सकाळी चा सहा बैल विकले.
तर तुम्ही इथे या, इथं आल्यावर तुम्ही यांना भेटले ना तर इथून खाली जात खाली आधी पाठवतच नाही. हे जे ना तर बैल देतच.
नाही, कमी जास्त देऊन टाकते. लांबून गिरायकाला तर पाच हजार रुपयांना कमी आपल्याजवळ.
हा, त्यांचे पैसे ऑफर चालू राहत्या कधी पण. शेतकऱ्यांसाठी त्यांचे पैसे ऑफर आहे. तुम्ही या, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. आणि हे बैल बडोद बाजारला पण येते, तिथे पण तुम्ही येऊन हे बैल खरेदी करू शकता.
हा,
तर आपण आता ही नवी जोडी पाहूया. मित्रांनो, ही नवी जोडी आहे, याच्याबद्दल पण शेठ आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेठ, किती किती दात आहे?
हे चार चार दात.
दोन्ही पण चार चार दात आहे. आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला वखराला चालू आहे.
गाडीला आणि वखराला चालू आहे. आणि काय किंमत ठेवली शेठ यांची?
त्यांची पंच्याऐंशी हजार रुपये.
पंच्याऐंशी हजार रुपये किंमत आहे. आणि सबस्क्रायबांसाठी आता ती
देऊन टाकू, ऐंशी हजारला देऊन टाकू.
ऐंशी हजारला आपल्या सबस्क्रायबांना ही जोडी भेटणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, खूप अशी चांगली जोडी आहे. तर धन्यवाद. ही दहावी जोडी आहे, याच्याबद्दल पण शेठ आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेठ, हे किती किती दात आहे?
हे दोन्ही चार चार दात आहे.
दोन्ही पण चार चार दात आहे. आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेठ?
गाडीला वखराला चालू आहे.
गाडीला आणि वखराला चालू आहे.
हा, यांची पंच्याण्णव हजार रुपये.
आणि काय किंमत ठेवली यांची? पंच्याण्णव हजार रुपये किंमत आहे. आणि सबस्क्रायबांसाठी
नव्वद हजारला देऊन टाकू.
सबस्क्रायबांना आपली ही जोडी नव्वद हजारला भेटणार आहे. तर तुम्ही पाहू शकता,
आणि पूर्ण जोड्यामध्ये कमी जास्त व्यवहारमध्ये समोर कधी गिराक आला तर कमी जास्त करून घेऊ आपण,
ते पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगत आहे की कमी जास्त होणार आहे, तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा.
कमी जास्त करून घेऊ.
आणि तुमचं कधी इथं आल- आ- याचं नाही जमलं तर तुम्ही वडोद बाजारला येऊन भेटा त्यांना. त्यांच्यापाशी बैल उपलब्ध उपलब्ध असतात. हाडीचा माल त्यांच्यापाशी उपलब्धच असतो.
आज गाड्या उतरल्या होत्या, दोन गाड्या उतरल्या होत्या.
रात्री त्यांच्या दोन गाड्या उतरल्या होत्या, सकाळपर्यंत त्यांचे सहा बैल विकलेले आहे. आणि सोमवारी ते वडोद बाजारमध्ये समजा हे स- संपूर्णच जाणार आहे, सगळं सगळं विकून टाकते ते. त्यांच्यापाशी जास्त
एका हप्त्यामध्ये पुरे तीस बैल विकून टाकते आम्ही.
हां त्यांच्यापाशी जास्त टाईम टिकत नाही आणि खूप असे त्यांचा मोठा कॉन्टॅक्ट आहे. तर तुम्ही या, विचारपूस करा आणि खरेदी करा. मित्रांनो, शेठपाशी एक सिंगल बैल उपलब्ध होता, याच्याबद्दल पण शेठ म्हणे व्हिडिओ बनवून घ्या. आपल्या कोणाला कधी जोडी नसेल तर त्यांना ही जोडी भेटून जाईल. तर शेठ हे
सिंगलनी हे बी जोड होता, याचा जोड विकून टाकला म्या. हे सिंगल गोरा राहिला माझा जवळ.
<laughs> ते जोडच विकून टाकलं त्यांनी, तिथे समोरच्याला लागत असेल तर
हा एक एक समोरचा गिराक म्हणे सिंगल गोरा सोडून द्या मला, तर मी देऊन टाकला.
घेऊन टाकलं. शेठपाशी ते काम नाही. तुम्हाला एक लाखात असेल, एक दोन लाखात असेल, दोन सगळेच लागत असेल, सगळे बी घेऊ शकता तुम्ही, असं काही नाही.
एक बी देऊ शकतो आपण. हा
तर शेठ किती किती जाते?
हे दोन दात गोरा आहे.
दोन दात आहे.
हा गाडीला वखराला मी गॅरंटी देतो तुम्हाला, चालू गोरा आहे.
आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? गाडीला आणि वगैरेला चालू आहे.
हा
आणि काय किंमत ठेवली शेठ याची?
याची बेचाळीस हजार रुपये सांगायचा आहे मला, फायनल छत्तीस हजार रुपयाला देणार आहे गोरा.
फायनल सत्तर हजारला गोरा भेटणार आहे.
हा
आणि गोरा पण खूप छान आहे. आणि किती जाते शेठ?
दोन दात गोरा आहे, पा मागून पुढून दाखवून द्या गोरा.
पा ये पा, कामाला पण एक नंबर. तर पाहू शकता तुम्ही. तर धन्यवाद.